दैनिक सकाळचा त्र्याण्णवा वर्धापन दिन आणि या स्नेह मेळाव्यात अनेक वाचक वर्ग जे आहेत ते सहभागी झाले आहेत. विविध प्रदर्शन आहे मुखपृष्ठांचं, ते देखील बघतायत आणि असाच एक वाचक वर्ग जोडी आपल्यासोबत आहे. तुम्ही बघितलं, काय वाटलं? कारण अगदी सुरुवातीपासूनचं जे मुखपृष्ठ आहे सकाळचं, त्यापासून आजचा जे मुखपृष्ठ आहे ते त्या सगळ्याचं प्रदर्शन घडवलेलं तुम्ही बघितलं तर ते प्रतिक्रिया काय?
आहे, खूप छान आहे. आणि कसं माझ्या लग्नापासून मी बघते आमच्या घरामध्ये सकाळ आहेच, हाच पेपर असतो वाचनात. आता माझा लहान नातू आहे, मुलगा तर वाचतोच, ह्यांच्या व्यतिरिक्त मुलगा पण वाचतो. जेवण करताना, नाश्ता करताना सकाळ पेपर हातामध्ये असतोच. आता त्याच्यासोबत माझी आता तिसरी पिढी नातू, माझा माझा नातू देखील पेपर घेऊन बसतो पेपर वाचायला. हां, दीड वर्षाचा आहे. खूप छान वाचन आहे आणि सकाळ हे सगळ्यांना आवडतं. सकाळमधून भरपूर काही बातम्या वगैरे छान येतात आणि सगळ्यांना वाचण्यासारखे असतात. लहान मुलांपासून ते मोठ्या वयपर्यंत सगळेजण वाचू शकतात हे पेपर. हां, आणि छान बातम्या वगैरे चांगल्या असतात. सगळे करमणूक असतं, वाचन असतं, सगळे थोर व्यक्तींचे.
स्वराज्यही वापरत होतो, स्वराज्यही वा वाचत होतो आम्ही. स्वराज्य मिळत होतं अगोदर, आता साप्ताहिक सकाळ घेतो आहे आम्ही.
स्वराज्य.
पण आज तुम्ही बघताय अगदी एकोणीसशे बत्तीस पासूनचं जे पेपर आहे त्याच्या मुखपृष्ठापासून आतापर्यंत जे मुख्य मुखपृष्ठ आहे तर ते बघितलं का तुम्ही? काही आठवणी जाग्या झाल्या?
खूप आठवण जाग्या झाल्या मला पण. हां, आपलं भीमसेन जोशींचं अकरा दोन हजार अकरामध्ये भीमसेन जोशीचंही खूप त्यावेळेचं म्हणजे हे होता, खूप भरून येतं आता त्यांचंही ते बघितलं पृष्ठ. आणि त्यांचे गाणे आता स प्रत्येक घरामध्ये त्यांचं गाणं गुणगुणते. आणि मी तर रोज रोजच असतं माझं रेडिओ भीमसेन जोशींचं.
तर आपण बघतोय की अ,
मला एक अनुभव सांगायला आवडेल. मी अब्दुल कलामांना भेटून आले आणि सकाळमध्ये त्याच्यावर एक आर्टिकल लिहिलं होतं आणि माझा दिवसभर फोन वाजत होता. म्हणजे इतकी लोकं सकाळ वाचतात आणि सकाळचं जे सामाजिक कार्य आहे त्याची मला जाणीव आहे. अनेक क्षेत्रात सकाळ खूप उत्तम काम करतं आणि वाचकांना आम्हाला जे जागरूक करतं त्याच्यामुळे सकाळची मी खूप खूप आभारी आहे. प्रतापराव, अभिजित, मृणाल हे सगळेच अतिशय उत्तम काम करतात, पुढच्या पिढीही काम करतात. त्यांना अ, शुभेच्छा. आणि आम्ही आता शंभरावं वर्ष असेल त्याची वाट बघतोय, कारण त्र्याण्णव वर्ष एखादं काम करत सातत्याने करत राहणं सोपं नाहीये. तर सकाळला खूप खूप शुभेच्छा.
सकाळच्या वर्धापन दिनाच्या अ, पहिल्यांदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळ हा पेपर सगळ्यात पहिला पेपर आहे हा. आणि पहिलं उठलं की पहिलं सकाळ कधी येतो असं वाटायचं आणि त्याच्यातल्या बातम्या बघून अं, तेव्हा टी व्ही नसायचा. पेपर हा सकाळच असायचा आणि तो कधी एकदा सकाळ येतोय आणि त्यातल्या बातम्या वा वाचतोय ही इतकी सवय झाली होती. आणि त्याच्यातून व्यंगचित्रे किंवा आपले अं, बातम्या या इतक्या आवडीच्या झाल्या होत्या की तो जर एक दिवस सुट्टी जरी पेपरला असले ना तर चुकल्यासारखं व्हायचं. आज आमचं अ, आमचा तनिष्का गट आहे. त्या द तनिष्का गटा माध्यमाने आम्ही खूप क कार्यक्रम घेतले. आम्हाला सकाळनी खूप मदत केली. आम्ही त्यांच्याकडून नुसतंच आमच्याकडनं काम करून घेत नव्हते, आम्ही आम्हाला पण ते मदत करत होते. आम्ही एका शाळेला सकाळच्या माध्यमातून बस बस दिली. परत एका आम्ही अ, भोर तालुक्यामध्ये अ, एक रो र हजार रोपं जाऊन तिथे एका रानात आम्ही लावली. ती आता
एकूणच तुम्ही विविध उपक्रमात सहभागी झालात. पण आज आज जे तुम्ही बघताय खरं तर नॉस्टॅल्जिया आहे, सगळ्या आठवणी आहेत या वृत्तपत्राच्या मुखपृष्ठाच्या. तर ते
पण आता जसं आम्ही बाहेरून आत येतो ना, त्या सगळ्या आठवणी बघून इतकं मन भरून आलं ना, की आपल्या लक्षात पण नाहीत, की अरे वाह! आता हे ही गोष्ट झाली होती, आपण विसरूनच गेलो. पण ते पाहत-पाहत आम्ही कसं म चालत-चालत पुढे आलो हे कळलंच नाही. एवढे छान त्यांनी छान चित्र त्यांनी लावलेली आहेत, पेपर लावलेले आहेत. त्याच्यातून तुम्हाला जुन्या बातम्या, जुने अ, चित्र पाहायला मिळाले. हे पाहून अतिशय आनंद झाला.
सुबह का मैंने पेपर देखा है तो वेस्ट इंडीज़ के आगे जो इंडिया ने मैच जीता है वो फ्रंट देख के मेरे को मेरी जूनी याद आ गई. आणि सही बोलूँ तो ये जगह का प्लेस भी इतना भी अच्छा किया कि पूछो मत. और मैं पाँच बजे से आया हूँ तो कम से कम डेढ़ दो घंटा यही घूम रहा हूँ. और सकाळ के सामूहिक के साथ जो प्रतापराव पवार जी का जो काम है उसके बारे में मैंने एक उनको मानचिन्ह की ट्रॉफी दी उनको फोटो के साथ. मैं उनको वही बोला कि सर आपने जो भी काम किया है वो सब उसमें मैंने लिख के दिया है आपको.
बहुत अद्भुत काम किया है.
बहुत अद्भुत आणि बहुत अच्छा काम आणि अच्छा प्लेस मिला है. सही बोलूँ क्या, ये प्लेस बहुत अच्छी मिल गई. आने वाले लोग भी इतने खुश होते कि पूछो मत.
अ, सकाळ हा माझा अतिशय आवडतं वृत्तपत्र आहे आणि जेव्हापासून माझं पुण्यात लग्न झालं आहे, बेचाळीस वर्ष झाली आहेत, एटी टूला लग्न झालं आहे, तेव्हापासून मी सकाळचं अ, वृत्तपत्राचं सकाळी उठल्या उठल्या पहिले वाचन करते आणि मग बाकीच्या कामांना लागते. आणि सकाळमध्ये अ, जयश्री फडणवीस यांचे जे अ, बावन्न लेख येत होते ते मी आवर्जून वाचत होते आणि त्यांनी आता ते पुस्तक प्रकाशन केले, तेही प्रकाशन सोहळ्याला मी होते. आणि अतिशय सुंदर म्हणजे सकाळ चा हे जे आहे ते अतिशय सुंदर आणि अतिशय अ, हे असं सकाळ सकाळ वाचल्याशिवाय सकाळ सुरू होत नाही.
मी सकाळचा गेले पन्नास वर्ष सहज वाचक आहे आणि मध्ये आधे कार्यक्रमाला येत असतो. यावेळेला आवर्जून आलो, कारण का यावेळेचे जे लेख होते माझे मागचे दोन चार दोन ते तीन रविवार सकाळचे जे अंक होते ते अतिशय सुरेख होते. म्हणजे मी त्याची प्रतिक्रिया लगेच फडणीस सरांना कळवली आणि त्या अंकांमध्ये जे लेख सगळे होते, पवार सरांचा होता, श्रीराम पवारांचा होता, तसंच हृदयनाथ मंगेशकरांचा होता, हे सगळे लेखाचा जो दर्जा आहे तो म्हणजे डायरेक्ट राम गणेश गडकरी किंवा ह्या समकालीन कल्ल कोल्हटकर हे जे लेखक ज्या पद्धतीत लिहायचे त्या दर्जाचं लेखन सकाळमध्ये होतं. आणि दिवसेंदिवस सध्या सकाळची जी आवृत्ती आहे रविवारची आणि सर्वच बॅलन्स कधीही सोडलेला नाही, तो नव्हताच. गेले त्र्याण्णव वर्षात त्यांनी बॅलन्स कधीच सोडला नाही. आणि खरोखर सकाळ म्हणजे it's a very nice paper and even Saam T V also, they never leave, they keep always the balance in between. काहीतरी एक्स्ट्रा करून दाखवायचं असलं काही नाही, जे आहे ते सत्य दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला पण एक भाषेला एक असं मर्यादा ठेवलेली आहे. So I like Sakal, Saam and entire, and I also congratulate Pawar sir for managing this for several years with a very such a nice, he has kept Mungekar's tradition continued.
जवळजवळ चाळीस वर्षाचे आम्ही मित्र आहोत आणि यांनी अतिशय गरिबीतनं या सकाळमुळे यांना हे दिवस चांगले बघायला मिळाले. आणि सकाळ या शब्दाचाच अर्थ असा आहे की सकाळ झालं की सकाळ मिळणार. हे
तुमच्या काय आठवणी आहेत सर सकाळसोबतच्या?
आम्ही सकाळी बरोबर माझा व्यवसायच होता. मी माझ्या वडिलांनी सांगितलं, तुला शिकायचं पाहिजे असेल तर श- कमवून शिकव, शिक तू. मग त्याप्रमाणे मी वागलो आणि आत्ता हे दिवस बघायला मिळाले. तेरा सालापर्यंत मी वीसशे तेरापर्यंत काम केलेलं आहे आत्तापर्यंत. इतकं प्रेम आहे सकाळ, सगळेच पेपर होती, पण मला सकाळ उत्तम आहे. आणि तशी सकाळची पण आता नवीन टेक्नॉलॉजी काढली, हे काढली, त्यावेळेला काही नव्हती एवढी टेक्नॉलॉजी. अहो तुमच्या प्रिंटिंगला किती आम्ही थांबायचो दोन दोन तास. सकाळी साडेतीन वाजल्यापासून यायचो, तेव्हा सहा वाजता पेपर मिळायचा विक्रीला.
आणि सकाळ सकाळचं एक वैशिष्ट्य आहे, सकाळने करोडो मुलांना आणि लोकांना अन्नाला लावले पोटाला.
बस ऑल बेस्ट सकाळला. प्रत्येक
आज सकाळमुळे त्यांचं जीवन आज पुण्यामध्ये, पुण्यासारख्या मोठ्या शहरात आज उभं आहे.
हां त्या मोठ्या शहरामध्ये आणि ते मोठमोठे टॉवर बिवर उभे आहेत.
त्यामुळे सकाळला कोणीही विसरणार नाही. आपण सकाळ विसरू शकत नाही, तसा सकाळ कधी विसरू शकणार नाही. हे लक्ष्मणराव हिरवे पुण्यामध्ये अत्यंत गरिबीतनं वर आलेली ही फॅमिली आहे.
माझा लक्ष
अतिशय यांचे दोन्ही मुलांचे शिक्षण हे सकाळ पेपर विकायचे, नंतर रिक्षा चालवायचे, या सगळ्या दोन तीन गोष्टी करत करत त्यांनी मुलांना शिक्षण दिलं.
यांच्यामुळं केलं मी काय. आणि माझी मिसेस सर्व्हिसला होती, एक जण सर्व्हिस, एक जण घरात बघायचं.
हां, अतिशय या सकाळने लोकांना खूप चांगला हात दिलेला आहे एक काळ.
त्रास नाही आम्हाला.
म्हणजे पुणेकर तर कधी आयुष्यात सकाळला विसरणार नाही.
सो फर्स्ट ऑफ ऑल तर सगळ्यांना a very very happy new year. आजचा इकडचा पूर्ण माहोल बघून like I am totally enthralled. खूप मस्त आहे. राईट फ्रॉम the entrance आणि जो काही एकंदर ॲम्बियन्स आहे तो खूप सुंदर आहे. आणि प्रतापराव सरांना पण भेटून आलो. So to meet such a personality like him, inspiring personality like him is something which is really special today. So छान वाटलं टोटली. आणि being like something like a retrophile, जे आपण म्हणतो की some someone who loves nostalgic things, आणि uh, ते बघून एकंदरच खूप छान वाटतंय आणि नॉस्टॅल्जिया आठवला. आणि I am like an avid collector of such papers, so छान म्हणजे.
प्रदर्शन खूप छान आहे आणि जो आढावा सगळा सकाळने घेतलेला आहे त्र्याण्णव वर्षाचा, तो बघत मी आले.
खूप छान आढावा घेतला आहे आणि आमच्या एकपात्री कलाकार परिषद Maharashtra यांची मी सभासद आहे, कल्पना देशपांडे. सकाळला आमच्या परिषदेतर्फे आणि वैयक्तिक खूप खूप शुभेच्छा. त्र्याण्णवची शंभरही होऊ दे, शंभरच्या पुढेही जाऊ दे. आणि सकाळची सदरं खूप छान असतात, लेखिकाही मी आहे आणि एक सदर खूप छान वाटतं, आम्हाला लिहायला स्फूर्ती येते. खूप खूप शुभेच्छा.
माझ्या कार्यक्रमांची किंवा माझे पुरस्कार वगैरे सकाळ वरचेवर दखल घेतं, तर अतिशय आनंद होतो आणि सकाळची एक आवडती वाचक आहे.
सगळे ज्या पद्धतीने एकोणीसशे बत्तीस पासूनचं आत्तापर्यंतचं जे दैनिक सकाळचं मुखपृष्ठ आहे आणि त्या मुखपृष्ठातून अनेक वाचकांच्या विविध आठवणी या ठिकाणी जाग्या होताना बघायला मिळत आहेत.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.